आहे रुपाली विरुद्ध रुपालीची. महायुतीमध्ये विधानसभेला बंडखोरी टाळण्यासाठी इच्छुकांना राज्यपाल नियुक्त जागांवरती उमेदवारी देण्याचा निर्णय झाल्याची सूत्रांची माहिती आहे आणि त्यामध्येच हर्षवर्धन पाटील, रुपाली चाकणकर यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. खडकवासलातून रुपाली चाकणकर यांना अजित पवार गटातून संधी मिळू शकते. दरम्यान एकाच महिलेला किती पद देणार असा सवाल रुपाली ठोंबरे पाटील यांनी उपस्थित केलाय. पक्षात इतरही कर्तृत्ववान महिला आहेत, त्यांना समान संधी मिळावी अशी फेसबुक पोस्ट रुपाली पाटील यांनी टाकली आहे आणि त्याच नंतर राजकीय वर्तुळात जोरदार खळबळ उडाली आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे, माझं म्हणणं एवढंच आहे, राज्यपाल नियुक्त आमदारपदीच्या ज्या निवड आहेत ती कला, डॉक्टर, त्याच्यानंतर तज्ज्ञ तज्ज्ञ व्यक्ती व वकील, इंजिनियर, सामाजिक क्षेत्रातले ठोस काम केलेले अशा लोकांसाठी ती निवड केली जाते. मग आम आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी इच्छुक आहे, वैशाली नागवडेताई आहेत, सुरेखाताई ठाकरे आहेत, दीपक भाऊ मानकर आहेत, बाबा पाटील आहेत. आम्हा कुणालाच साधी इच्छा पण संधीची दिली नाही. एक व्यक्ती एक पद याच्यानुसार न्याय देण्यात यावा. पक्षात अनेक दुसऱ्या महिला आहेत, एकाच व्यक्तीला किती पदं देणार आणि कोणत्या कारणाने तुम्ही देताय हेही आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला माहिती असणं गरजेचं आहे.
महायुतीमध्ये खरं तर विधानसभेला बंडखोरी टाळण्यासाठी इच्छुकांना राज्यपाल नियुक्त जागांवरती उमेदवारी देण्याचा निर्णय झाल्याचं एनडीटीव्ही मराठीला सूत्रांकडून कळतंय आणि यात आता हर्षवर्धन पाटील आणि रुपाली चाकणकर यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. खडकवासलातून रुपाली चाकणकर यांना अजित पवार गटातून संधी मिळू शकते. दरम्यान एकाच महिलेला किती पदं देणार असा सवाल उपस्थित करत रुपाली ठोंबरे पाटील यांनी हा सवाल उपस्थित केलाय. अजित पवार यांच्याकडे त्यांनी हा सवाल उपस्थित केलाय. पक्षात इतरही कर्तृत्ववान महिला आहेत, त्यांना समान संधी मिळावी अशी फेसबुक पोस्ट देखील रुपाली ठोंबरे पाटील यांनी टाकली आहे आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. महायुतीमध्ये विधानसभेला बंडखोरी टाळण्यासाठी खरं तर राज्यपाल नियुक्त जागांवरती उमेदवारी देण्याचा निर्णय झाल्याची एनडीटीव्ही मराठीला सूत्रांची माहिती आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे, माझं म्हणणं एवढंच आहे, राज्यपाल नियुक्त आमदारपदीच्या ज्या निवड आहेत ती कला, डॉक्टर, त्याच्यानंतर तज्ज्ञ तज्ज्ञ व्यक्ती व वकील, इंजिनियर, सामाजिक क्षेत्रातले ठोस काम केलेले अशा लोकांसाठी ती निवड केली जाते. मग आम आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी इच्छुक आहे, वैशाली नागवडेताई आहेत, सुरेखाताई ठाकरे आहेत, दीपक भाऊ मानकर आहेत, बाबा पाटील आहेत. आम्हा कुणालाच साधी इच्छा पण संधीची दिली नाही. एक व्यक्ती एक पद याच्यानुसार न्याय देण्यात यावा. पक्षात अनेक दुसऱ्या महिला आहेत, एकाच व्यक्तीला किती पदं देणार आणि कोणत्या कारणाने तुम्ही देताय हेही आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला माहिती असणं गरजेचं आहे.
बातमी आता अतिशय